जय महाराष्ट्र मित्रांनो राज्याच्या राजकारणातून अतिशय बातमी उद्धव ठाकरेंना शिवसैनिकांनी दिलंय दिवाळीचं मोठं गिफ्ट शिंदे गटाच्या या मंत्र्याचा तेरा शून्यने केलाय पराभव मातोश्रीवर जल्लोष गुलाल उधळला उद्धव ठाकरेंसाठी आम्ही जीवाचं रान करून दिवाळीच्याच दिवशी शिंदे गटाच्या या गद्दार मंत्र्याचा पराभव करत ठाकरेंना गिफ्ट दिल्याची भावनिक भावना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांनी दिली आणि एकच जल्लोष व्यक्त केला नेमकं काय झालंय तो कोणता मंत्री आहे आणि कुठं विजय झालेला आहे कोणती निवडणूक होती ते आपण सविस्तर बघणार आहोत चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल ऐकून प्रेस करा म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे राज्याच्या राजकारणातून पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकलाय आणि शिंदे गटातला जो काही व्हाईट वॉश दिला आहे आणि त्यांचं डिपॉझिट शिवसैनिकांनी जप्त केलं आहे दिवाळीच्या या मंगल पर्वावर शिवसैनिकांनी दिलेले गिफ्ट म्हणजे एक ऐतिहासिक विजयच ठरला आहे कारण ग्रामीण भागातील सहकार निवडणूक म्हणजेच ग्रामीण महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत प्रभावशाली मानल्या जाणाऱ्या निवडणुकीत शिंदे गटाचे माजी मंत्री असलेले तानाजी सावंत यांच्या पॅनलचा दारुण पराभव झाला आहे तेरा शून्य या फरकाने ठाकरेंच्या समर्थक पॅनलने विजय मिळवला असून या निकालाने संपूर्ण राज्यात आनंदाची लाट पसरली आहे तेरा शून्य हा काही छोटा विजय नाही समोरील जे काही तगडं आणि पैशाचं आव्हान असणाऱ्या सामान्य शिवसैनिकांनी त्याला मात देत तेरा जागांवर आपले समर्थक निवडून आणले या निकालाने राज्यात आनंदाची लाट उसळली आहे आणि दिवाळीच्या दिवशी उद्धव ठाकरेंना अतिशय आनंदाची ही महत्वाची बातमी मातोश्रीवर जल्लोष आणि गुलाल उधळला हे कार्यकर्त्यांच्या आनंदाचा महापूर हे दृश्य दिवाळीच्या सणांसारखंच उजाळून निघालं शिंदे गटाचे हे मंत्री प्रभावशाली म्हणून मानले जातात मराठवाड्यातील एक वजनदार नेते मानले जातात त्यांनी आपल्या राजकीय ताकदीवर सहकार क्षेत्रातील सत्ता कायम राखण्याचा प्रयत्न केला मात्र यावेळेस लोकांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली संपूर्ण पॅनल उद्धव ठाकरे यांच्या समर्थक उमेदवारांनी झुडपून काढलं तेरापैकी तेरा जागा ठाकरे गटाने जिंकत इतिहास घडवला हा निकाल फक्त एका निवडणुकीपुरता मर्यादित नाही तर तो शिंदे गटासाठी एक मोठा राजकीय इशारा मानला जातो शिंदे गटाची पगड ग्रामीण भागात सैल होत चाललेली यावरून स्पष्ट होत आहे या, या विजयाचं वृत्त समजताच मातोश्रीवर शिवसैनिकांचा ओघ वाढला हातात भगवे झेंडे फटाक्यांचा आवाज जय महाराष्ट्राचा नारा आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पुन्हा उभी राहते अशी घोषणा यामुळे परिसर दणाणून गेला उद्धव ठाकरे यांनी ही कार्यकर्त्यांचा कौतुक करत ही निवडणूक केवळ सहकार क्षेत्रातील विजय नाही तर जनतेचा विजय आणि विश्वास परत मिळवण्याचा प्रतीक आहे हा विजय प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिकांचा आहे असंही त्यांनी सांगितलं तसेच त्यांनी पक्षाशी विश्वासघात केला त्यांना जनता विसरणार नाही आणि आजचा निकाल हेच सांगतो खरी शिवसेना अजून जिवंत आहे यामुळे शिंदे गटात चिंतेचे ढग आहेत आणि या मंत्र्यांची सध्या गोची झालेली दिसत आहे कारण या मंत्र्यांचा पराभव म्हणजे फक्त स्थानिक पातळीवरचा धक्का नाही तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला मिळालेल्या राजकीय धक्क्याचं प्रतीक आहे राज्यात शिंदे गटाचे अनेक मंत्री या सहकार संस्थांमधील निवडणुकीत आपला धबधबा सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होते पण या निकालाने त्यांचा आत्मविश्वास हादरला आहे राजकीय तज्ज्ञांच्या मते ही फक्त सुरुवात आहे ग्रामीण भागात लोकांमध्ये शिंदे गटाविषयी नाराजी वाढती आहे शिवसेनेचा पारंपरिक मतदार हळूहळू पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परत आहे सहकार निवडणुका म्हणजे हृदय सहकार बँका साखर कारखाने आणि बाजार समित्या या निवडणुका ग्रामीण राजकारणातील पाया असतात या संस्थांवर नियंत्रण म्हणजेच राजकीय सत्ता मजबूत ठेवणं अशा परिस्थितीत शिंदे गटाचा तेरा शून्यने पराभव म्हणजे त्यांचं ग्रामीण पातळीवरील नेटवर्क कमकवत असल्याचं संकेत आहे तर उद्धव पक्षचिन्ह सर्व गेला तरी उद्धव ठाकरे हे अजूनही जनतेत लोकप्रिय आहेत आणि त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे कोरोनामध्ये केलेलं अतिशय चांगलं काम ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींना देशात जे जमलं नाही ते उद्धव ठाकरेंनी सर्वात अगोदर करून राज्यातील जनतेची जी एक बाप म्हणून विशेष काळजी घेतली होती त्याचंच आता त्यांना फळ ग्रामीण भागातून मिळत आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही उद्धव ठाकरे गटासाठी हा विजय केवळ अंकात्मक नाही तर भावनिक आणि राजकीय दृष्ट्याही अत्यंत महत्वाचा मानला जातो महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात ता आता शिवसैनिकांचा आत्मविश्वास पुन्हा जागा झाला आहे आणि गावोगावी ठाकरे लाट येणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे विजयानंतर शिवसैनिकांनी गावोगावी फटाके फोडले गुलाल उधळला आणि ढोल ताशांच्या गजरात जय बाळासाहेबचे नारे दिले अनेक ठिकाणी मिठाई वाटण्यात आली मातोशीर झालेल्या भेटीत उद्धव ठाकरे यांनी विशेषत्वाने सांगितलं की ही दिवाळी खरी झाली शिवसैनिकांनी दाखवून दिलं की आमचं कार्य आमचा आत्मविश्वास आणि आमची निष्ठा कोणत्याही पैशावर सत्यावर आणि पदावर विकत घेतली जाऊ शकत नाही शिंदे गटाची पगड ही ग्रामीण भागातून सैल होताना आता त्यांच्यावर गद्दारांवर विश्वास नाही असे उद्धव ठाकरेंनी सांगितलं राजकीय विश्लेषक सुद्धा सांगतात की या निकालानंतर शिंदे गटाची अनेक आव्हानं उभी राहतील कारण मंत्रीपद असूनही लोकांचा पाठिंबा मिळत नाही ही मोठी चिंतेची बाब आहे राज्यातील अनेक ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार सातत्याने निवडणुका जिंकत आहेत हा ट्रेंड जर कायम राहिला तर पुढील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जसे की ग्रामपंचायत पंचायत, पंचायत समिती जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपंचायत अशा अनेक निवडणुका राज्यात येत्या दोन ते तीन महिन्यात होणार आहेत या सर्व निवडणुका मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जातात आणि मिनी विधानसभेत जर भाजपा शिंदे गटाचा पराभव झाला तर येणाऱ्या पुढील प्रत्येक निवडणुकीत भाजपाचा पराभव होईल हे सर्वांनाच माहीत आहे या निकालानंतर शिंदे गटातील काही कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली की त्यांचं म्हणणं होतं की भाजपासोबत गेल्यानंतर स्थानिक स्तरावर जनतेने आम्हाला स्वीकारलं नाही भाजपाने आपली सत्ता वाचवण्यासाठी आम्हाला पुढे केलं पण आता परिस्थिती उलटी झाली आहे ही भावना शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरू शकते कारण तळागळातील कार्यकर्ते दूर झाले तर सत्तेचा पाया टिकवणं अवघड होईल ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आता पुन्हा जोमात येत आहे कधी काळी फुटलेल्या शिवसेनेचं मनोबल या निवडणुकीनंतर प्रचंड वाढलं आहे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय की खरी शिवसेना हीच आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात बाळासाहेबांनी जेव्हा शिवसेना दिली तीच शिवसेना आहे आणि आता गद्दारांनी चोरून सत्तेच्या जोरावर कितीही निवडणुका लढवल्या तरी मात्र आमचाच विजय होणार असं कट्टर शिवसैनिकांनी सांगितलं पुन्हा एकदा विजय ठाकरेंचाच होणार आणि सोबत राज ठाकरे आहे त्यामुळे आता ग्रामीण भागातील प्रत्येक निवडणुकीत ठाकरे ब्रँड चालणार आणि भाजपा शिंदे गटाला जनता धडा शिकवणार असंच दिसतं या सहकार निवडणुकीत शिंदे गटाच्या एका मंत्र्याचा झालेला पराभव हा केवळ आकडा नाही तर ठाकरेंच्या विचारावर चालणाऱ्या शिवसेनेचा पुनर्जन्म आहे तो निष्ठेचा सत्याचा आणि जनतेच्या विश्वासाचा विजय आहे दिवाळीच्या या सणावर शिवसैनिकांनी आपल्या नेत्याला दिलेलं हे गिफ्ट इतिहासात सुवर्णाक्षराने नोंदवलं जाईल मातोश्रीत पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकला आणि मातोश्रीचा आत्मविश्वास पुन्हा एकदा आकाशाला भिडला आहे त्यामुळेच आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत जसं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रत्येक निवडणुकीत आम्ही गद्दारांचा वाचपा काढणार अशी शिवसैनिक यांनी शपथ घेतली त्यामुळे सत्तेच्या बाळावर शिंदे गट वा भाजपा किंवा अजित पवार गट यांना सुद्धा आम्ही धडा शिकवणार असं सांगितलं मित्रांनो तुम्हाला काय वाटतं सत्तेच्या जोरावर कितीही काही केलं तरी जनता मात्र ठाकरेंसोबत आहे हे स्पष्ट झालं आहे का तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा धन्यवाद